आपण आता जेजुरीवरनं भंडारा आणलाय का, त्यात ते किडेच होय. उलट पहिला भंडारा चांगला होता ह्यांनी दिलेला, उगाच त्यात मी मिक्स केला.
जाळायचं जरा.
अहो जाळले तरी पुन्हा किडे होते बारीक बारीक कुठेतरी. ती खोबऱ्याची वाटी होती, खोबऱ्याची वाटी. पण तो भंडारा ह्यांनी दिलेला, पण त्यात मिक्स केला की मी.
आ पाण्यात सोडून दे ना, परत न्यायचं असं कर. पाण्यात देतोय सोडून.
गेली होय आत गेली,
हा, आतमध्ये ते अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवली का, त्यातलं तांदूळ खाते.
खाऊ द्या, काय होत नाही म्हणायचं. दार उघडे ठेवा फक्त, ती जाते म्हणायचं.
हा, मग तेच की. उघडच आहे. एवढ्या लोकांना अन्नदान आहे, मग तिने थोडं खाल्लं म्हणून काय झालं? एवढ्या लोकांना अन्नदान आहे, मग ते तांदूळ खाते.
तांदूळ खात असेल त्यात.
श्री अनुसये सुता.
टाका नाही.
पारायण बिरायणच्या नादाला लागू नको, मी सांगते ती कर.
काय
पारायणाच्या नादाला लागू नको, मी सांगते ती कल्याण होईल तुझं, ते ऐक माझं तू.
असं नाही म्हणावं. नाही नाही, मग पारायणच लावायचं.
लाव लाव लाव.
हा हा, असं काय करू नको बाई, येड्यावानी करू नको.
ना लाव दे आज लाव.
वाटतंय
लय येड्यावानी करते.
येड्यावानी करते का? अशी बसली असते का येड्यावानी करते म्हणून?
ऐकत नाही हो माझं काही सुद्धा. सांगा जरा तिला समजून. टेन्शन घेऊ घेऊ मला तर का चक्कर यायची बाई
हट्ट घ्यायची बारी आली ती दवाखान्यात नेलं त्यांना माहिती का, हृदयाचे डोके कमी लागत होते.
हिच्यापुढं.
मी कमवते ना, पैसे ठेवते ना, काय होत्या. फक्त टेन्शन घेऊ नका जास्त तुम्ही.
नाही नाही, अजिबात नाही. स्वाती जिंदाबाद.
टेन्शन म्हणजे काय आहे प्रकार माहित नाही होऊन द्यायचा अजिबात.
हा, आत मारायचं कुजून कुजून कुजून.
कुजून पण नाही मारायचं, <laughs> फ्री राहायचं असं.
दिसतंय
दिसतंय बघा, दिसतंय.
प्रवचन ते हे केलं चांगलं.
फोर व्हीलर इकडं आणि टू व्हीलर तिकडं असतात, ठीक आहे ना. हम्म. आता पावसाळ्यात खचतात ना गाड्या, त्याच्यामुळं.
लावायचं असलं तर खरंच लाव.
काय?
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
स्वाती ताई भेटलं का बस?
कसं त्यांचं कशी पंक्तीला बसला.
हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण.
ताटात काय वाढलं बघ. तरी आमच्या ताईचं चाललंय गावाला जायचंय, गावाला जायचंय, आम्हाला गावाला जायचंय. बघा झालं आमचं देवदर्शन झालं आणि प्रसाद खाऊन पण झाला. आणि स्वाती ताईने आणि ताईंनी गरम गरम सांबर भात आणलाय दोन.
हा मग.
तुम्ही काय केलं?
मी थोडासा
नाही, तुम्ही काय केलं?
खाल्ला, मी पण खाल्ला नाही.
अहो आणि ते अजून इंस्टाला रील काढायच्या तवरच तुम्ही असं म्हणायचं नाही आता.
आम्ही आता निघालोय घरी. अजिबात आणि ताई घरी चल म्हणायचं नाही, घरी चल म्हणायचं नाही.
मी बसून राहते इथं. पुढे बसून सांगा, तिथं बसून राहते. चला बसून बसून.
तुम्ही इथं फक्त बसून राहा, आमच्या रील होत्यात तवर तुम्ही शांत बसा.
हा नुसतंच घरी चला, घरी चला, घरी चला करतात नुसते.
यांनी बघा, मला वाटलं आता लगेच हलतात नाही देत ना.